सुनबाई, सुनबाई,
काय झालंय बोंबलायला सासूबाई?
येतेत का नाही? नऊ वाजले का? कोण सासूला सोडायला लागली?
की.
नऊ वाजले तुटके, ये लवकर बाहेर, नऊ वाजले का?
अहो लवकर अहो लवकर उठून करायचंय तरी काय?
हं.
उठून काय करायचंय? माझ्या डोक्यात दगड घालायचाय. सुनबाई, आम्हाला सकाळी उपाशी मारतात का? उठके पोहे करून पोहे बिया करणं आम्हाला काय उपाशी मारते का?
देते देते सासूबाई, येऊ नका.
हं.
मंडळी, तुम्हाला सांगते, दिवसभर देते टोमणे, म्हणती अंगात नाही काही कला.
ला. ला.
दिवसभर देते मला टोमणे आणि म्हणती अंगात नाही काही कला.
ती.
सगळं काम माझ्याकडून करून घेते आणि सकाळी उठल्या की मला म्हणती पोहे दे मला करून.
आला.
Bye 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 bye, एकदाच पोहे मागितले की किती बोंबलची. अगं सुनबाई, पौरबाईची सून हाय, फात फात पाच वाजल्यापासून काम करते या.
ची.
अहो सासूबाई, ती पवारबाईची सून पहाटे पाच वाजता उठतीय, म्हणून तर ती पवारबाई आठवड्याला तिला एक साडी घेतीय. तुम्ही घेणार का? पहाटे पाच वाजल्यापासून काम करते.
काय वागवा बाप सोन्याचा हंडा ठेवून गेलाय का तुझा काय बाप? आजपर्यंत तुला साडी घ्यायला.
अहो सासूबाई, किती करताय माझा छळ, एकदाच घरच सोडून जाते.
हं.
ही ही तर काय ऐकू नका, ही लय चांगली आहे.